नमस्कार. सर्वप्रथम आजच्या दर्पण दिनाच्या निमित्तानं मी आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर च्या स्मृतींना विनम्र अभिवादन करतो. सगळे आयाम पत्रकारितेमध्ये आज महत्वताना आपण बघत असतो. आज प्रत्येक जण आपल्याला आपल्याला माहीत असलेली किंवा आपल्याला प्रसारित करावयाची माहिती जी आहे ती माहिती कोणत्याही समाजाच्या व्यासपीठावर जाऊन मांडू शकतो. त्यामुळं नव्या युगातील पत्रकारितेचा बदललेला हा अवतार आहे असं आपल्याला निश्चित म्हणता येतं. मित्रांनो, एक काळ होता ज्या काळामध्ये च्या आयुष्यामध्ये अक्षर आणि अक्षर एवढाच काय तो पसारा दिसायचा, परंतु आज बोटावरची पत्रकारिता झालेली आहे. कोणाकोणाची ती पोटावरची आहे हा भाग वेगळा, परंतु मित्रांनो, पत्रकार व पत्रकारिता याचे आयाम जरी सारखे बदलत जात असले तरी पत्रकारितेचा उद्देश मात्र बदललेला नाही हे निश्चित. पत्रकारिता हा काही व्यवसाय नाहीये. सामान्य पत्रकार ज्याला आपण समजतो तो पत्रकार हा खरं तर बातमीदार आहे. आपल्या आसपास वावरणारा, बातमीच्या मागे धावणारा हा बातमीदार असतो. त्यामुळं प्रत्येक नागरिकच एक प्रकारे बातमीदार झालेला आहे. पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये सुद्धा व्यावसायिकरण झालेलं आहे. अनेक मोठमोठे समूह या क्षेत्रामध्ये काम करू लागले आहेत. अनेक साखळी वृत्तपत्रे निर्माण झाली, अनेक वाहिन्या निर्माण झाल्या आहेत. जाहिरातीचं अवास्तव असा प्रकारचं क्षेत्र निर्माण झालं आहे. त्यामुळे या क्षेत्राला सुद्धा व्यावसायिक निकषांचा बांधील राहून समाज प्रबोधनाचं हे कार्य करावं लागतं. ही या क्षेत्राची एक मर्यादा समजून घ्यावी लागेल. परंतु व्यावसायिकरण झालेलं असतानाही समाजात परिवर्तन करणे आणि वैचारिक परिवर्तनाची ही पालखी वाहणे हा मुख्य हेतू मात्र बाजूला सरला गेला नाही, हेही तेवढंच महत्वाचं आहे. मित्रांनो, बाळशास्त्री जांभेकर हे मराठी वर्तमान सृष्टीमध्ये आद्य पत्रकार म्हणून ओळखले जातात. ज्या काळामध्ये विविध भाषांची वृत्तपत्रे निर्माण होत होती त्या काळामध्ये बाळशास्त्रींनी मराठी भाषेतलं तगडं सशक्त अशा प्रकारचं वर्तमानपत्र निर्माण केलं आणि त्या माध्यमातून आपल्या हयातीमध्ये समाजसेवेचा, समाज प्रबोधनाचा, जागरणाचा वसा पुढे घेऊन नेला. म्हणून बाळशास्त्री जांभेकरांच्या जयंतीच्या दिवसाला Darpandin आणि काळाच्या ओघात त्याला पत्रकार दिन असं नाव प्राप्त झालं. बाळशास्त्री जांभेकर, आचार्य अत्रे, लोकमान्य टिळक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदी अनेक महान व्यक्तींनी पत्रकारिता केलेली आहे. आजच्या पिढीतल्या अनेक दिग्गज नेत्यांनीही पत्रकारितेतून आपलं नेतृत्व घडवलं आहे. पत्रकार ही अशी ताकद आहे जी विस्फोटकही असू शकते आणि जी सर्जनशीलही असू शकते. त्यामुळं या पत्रकारितेचा उपयोग आपण सृजनासाठी करायचा की विस्फोटासाठी करायचा हे ज्याच्या त्याच्या व्यक्तिमत्वावर आणि वृत्तीवर अवलंबून असतं, हे मात्र आपल्याला गृहीत धरावं लागेल. पत्रकारितेला आज कोणी चांगले दिवस आहे असे म्हणतो, कोणी पत्रकारिता लयाला जात आहे असं म्हणतो, तर कोणी प्रसार माध्यमांच्या नावाने खडे फोडतो. परंतु यामागे खोलवर गेल्यानंतर आपल्याला असं लक्षात येईल, पत्रकारिता त्या त्या प्रसंगानुरूप समाजातील घडामोडींची प्रतिक्रिया म्हणून आपल्यासमोर बातमी देते. पत्रकारांकडे बघण्याचा दृष्टिकोन समाजाने बदलला पाहिजे. पत्रकार हा समूह जो आहे काम करणारा, तो समाजातीलच एक घटक आहे. अनेक तक्रारी असतात, अनेक प्रश्न असतात, राजकीय दबाव असतात, राजकीय प्रश्न असतात, राष्ट्रीय प्रश्न असतात. या सगळ्यामध्ये पत्रकार हा समाज जागरणाचं महत्त्वपूर्ण काम करू शकतो. परंतु आज समाजाची अपेक्षा जर बघितली तर सर्व प्रश्न पत्रकारांना दिसत नाहीत का, अशा प्रकारचा सवाल उपस्थित केला जातो. वा माझ्यासारख्या सामान्य पत्रकाराला प्रश्न पडतो की मित्रांनो, ज्यावेळी तुम्ही पत्रकारांकडून अपेक्षा ठेवता, आदर्श जीवन प्रणालीची अपेक्षा ठेवता, वेळ प्रसंगी त्या पत्रकाराच्या अडीअडचणीला धावून जाण्याचं भान समाजानं दाखवलेलं आहे का? पत्रकार म्हणून त्यांच्याही काही समस्या आहेत, त्यांच्याही काही प्रश्न आहेत, त्यांनाही कुटुंब आहे, त्या प्रश्नांकडे कोण लक्ष देणार का? किंवा पत्रकारितेला राजाश्रय मिळणं किंवा समाजाचं पाठबळ मिळणं हे आजच्या काळात अत्यंत गरजेचं झालेलं आहे. ते मात्र होताना दिसत नाही आणि त्यामुळं पत्रकारितेत काम करणाऱ्या व्यक्तीला अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. अनेक कुटुंबावर वेगवेगळे प्रसंग ओढवलेले अनेक उदाहरणे आहेत. मग ते कुटुंब सावरण्यासाठी समाज म्हणून आपण पत्रकारांच्या पाठीशी उभे राहणार का, हा माझा सवाल आहे.
मित्रांनो, पत्रकारिता जशी जशी बदलत चाललेली आहे तसं तसं समाजातलं अभिसरण सुद्धा बदलत चाललेलं आहे. सामाजिक अभिसरणाची सावली, सामाजिक अभिसरणाची प्रतिकृती म्हणजेच पत्रकारितेत दिसणाऱ्या घडामोडी असतात हे विसरून चालणार नाही. त्यामुळे सामाजिक अभिसरण आणि पत्रकारिता हे काही वेगळं नाहीये. त्यामुळे पत्रकारिता आदर्श असावी, पत्रकारिता जागरूक असावी असं जर आपल्याला वाटत असेल तर समाजाने, सर्वांनी पत्रकारांना सुद्धा वेळ प्रसंगी मोठं पाठबळ द्यावं आणि पत्रकारितेच्या या पवित्र कार्यामध्ये लोकशाहीच्या या चौथ्या स्तंभाला मजबूत ठेवण्यासाठी सर्वांनी ताकद द्यावी एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.